akole शहरातील आदिवासी एकता मूकबधीर निवासी विद्यालयात मूकबधीर आणि अनाथ विद्यार्थ्यांच्या संगोपन आणि त्यांच्या सुखसुविधांसाठी म्हाळादेवी येथील खांडेश्वर देवस्थान ट्रस्टचे विश्वस्त, एक दानशूर व्यक्तिमत्व मुरलीधर केरू हासे आणि सौ ताराबाई मुरलीधर हासे या दाम्पत्याने 2 लाख रुपयांचा धनादेश संस्थेचे संस्थापक सुशील डुबेसर यांच्याकडे सुपूर्द केला. याप्रसंगी खांडेश्वर देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष प्रदीप हासे, शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख महेशराव नवले, उद्योजक बाळासाहेब आरोटे, सुभाष हासे, देवस्थानचे उपाध्यक्ष भरत हासे आणि विद्यार्थी उपस्थित होते. तसंच उद्योजक बाळासाहेब आरोटे यांनी या विद्यार्थ्यांना थंडीचे दिवस असल्यानं प्रत्येक विद्यार्थ्यांना एक कानटोपी आणि एक स्वेटर देण्याचं जाहीर केलं. या दातृत्ववादाबद्दल सुनील डुबे सरांनी सर्वांचे आभार मानले. खास अकोलेकरांसाठी हॉटेल AFC घेऊन आलं आहे रुचकर व स्वादिष्ट जेवणाची अप्रतिम मेजवानी. Indian dishes, Punjabi dishes, Chinese, South Indian, AFC special, unlimited Maharashtrian थाळी, तसंच पिझ्झा, बर्गर आदी प्रकारचं फास्ट फूड सुद्धा उपलब्ध. फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था, तसंच बर्थडे पार्टीसाठी स्वतंत्र हॉल उपलब्ध.